अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर दत्त जयंती कशी साजरी करायची किंवा गुरुचरित्र पारायणाची कशी सांगता करायची त्याची पूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. व्हिडिओ नसेल बघितली तर नक्की बघा. तर आपल्याला दत्त ज तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता हा डिसेंबर महिना चालू आहे, म्हणजे वर्षाचा शेवटचा महिना आणि आता जास्त दिवस पण राहिले नाही हे हे वर्ष संपायला. तर ह्या वर्षाची शेवटची आखरी ही सेवा आहे. तर ह्या वर्षाचं हे शेवटचं शेवटचा मुहूर्त आहे तो म्हणजे गुरुपुष्यामृत. हा शेवटचा मुहूर्त आहे आणि आपल्याला माहिती आहे की गुरु गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असतो, आपल्या गुरूंची सेवा करत असतो, गुरुबळ स्ट्रॉंग व्हावं यासाठी. तर ह्या गु ह्या गुरुपुष्यामृतपासून तुम्हाला चोवीस दिवसाची सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची अति उच्च कोटीची सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्त होते किंवा प्राप्त लक्ष्मी चिरकाल आपल्या घरात टिकून राहत असते. आर्थिक संकट आपल्यावर येत नाही, आर्थिक परिस्थिती आपली मजबूत राहते. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला सगळ्या माता भगिनींना ही सेवा करायची आहे. अठ्ठावीस डिसेंबरपासून म्हणजे गुरुपुष्यामृत हा मुहूर्त रात्री अठ्ठावीस तारखेला रात्री एक वाजून पाच मिनिटांना लागणार आहे. तो तो सूर्योदयापर्यंत आहे. त्याच्यामुळे तुम्ही सेवा सुरुवात तुमच्या सेवेची कधीपासून सुरुवात तुम्ही सेवेची कधीपासूनही करू शकता. पण आपल्याला माहिती आहे की सकाळ दुपारी कोणतीही सेवा करू नये, कारण लक्ष्मी घरात येण्याची वेळ ही सायंकाळची असते प्रदोष काळामध्ये. तर ही सेवा तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायची आहे. अठ्ठावीस तारीखला संध्याकाळी प्रदोष काळात ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला रोज सायंकाळच्या वेळेसच ही सेवा करायची आहे. बरोबर चोवीस दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर कशी करायची ही सेवा? तर अगोदर बारा दिवस ही सेवा करायची आहे आणि परत तुम्हाला बारा दिवस ही सेवा करायची आहे. म्हणजे अगोदर चढता क्रम घ्यायचा, नंतर उतरता क्रम घ्यायचा, चढता उतरता क्रम अशी ही सेवा करायची आहे. तर चांदीची निरांजनी तुम्हाला याला लागणार आहे, शुद्ध तुपात भिजवलेल्या वाती लागणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला चोवीस दिवस ही सेवा करायची तर वाती भरपूर लागतील. त्याच्यामुळे अगोदर वाती करून ठेवा, तुपात व्यवस्थित त्या भिजून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या रोज घेता येतील आणि लावता येतील. तर चोवीस म्हणजे गाईचंच तूप वापरायचं. कोणतीही लक्ष्मीची आपण सेवा करतो तेव्हा सहसा गाईचं तूप वापरण्याचा प्रयत्न करा, इतर दुसरं कोणतंही नको. आणि नसेल तर मग तुम्ही जे तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल आहे ते वापरा. तर वाती घ्यायच्या, फुलवातीच या सेवेला लागणार आहेत, त्याच्यामुळे वात घेऊ नका, फुलवातीच घ्या. चांदीची निरांजनी घ्या. चांदीची जर नसेल तर मग तांब्याची घेऊ शकता, स्टीलची घेऊ शकता, जी तुमच्याकडे आहे ती घ्या.
पण ह्या सेवेसाठी सहसा चांदीच्या निरंजनीचा अतिशय मान असतो, कारण सेवा आपण कशी करतो त्याला महत्त्व नसतं, पण श्रद्धा महत्त्वाची असते. कारण सेवा कशीही केली तरी चालते, पण श्रद्धा त्याच्यावर शंभर टक्के आपली श्रद्धा पाहिजे. तर चांदीची निरांजनी घ्यायची, फुलवाती घ्यायच्या तुपात, गाईच्या तुपात भिजवलेल्या. सायंकाळच्या वेळेस तुम्हाला ही सेवा करायची आहे. ती निरांजनी स्वच्छ स्वच्छ धुवून घ्यायची, तिच्या खाली थोडंसं तांदूळ टाकायचे किंवा फुलं टाकायची, त्याला आसन करायचं, त्याच्यावरती निरांजनी ठेवायची, तिला हळदी कुंकू तिची पूजा करायची, त्याच्यात एक फुलवात टाकायची, थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे ती थोडा वेळ चलल. त्याच्यानंतर आपल्याला ती लावल्यावर सेवा पण करायची आहे. तर ती लावायची, त्याच्यानंतर तुम्हाला सेवा करायची. सायंकाळच्या वेळेस देवा जेव्हा तुम्ही दिवाबत्ती सायंकाळच्या वेळेस करता तेव्हा ही सेवा करायची. तर निरांजनी लावायची, निरांजनी लावल्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. तर सेवा ही तुम्हाला श्रीसूक्त चे पठण करायचं आहे. लक्ष्मीची स्तुती आहे ही आणि अतिशय प्रभावी ही सेवा आहे. म्हणजे निरांजनीची तुम्हाला पंचोपचार पूजा केले लावल्यावर तिथेच बसून तुम्हाला श्रीसूक्त एक वेळेस म्हणायचं आहे. अतिशय प्रभावी ही सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची. बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही ही सेवा करा. तर आपण पहिल्या दिवशी एक वात लावली, दुसऱ्या दिवशी दोन वाती लावायच्या. आता ही सेवा चढता उतरता क्रम म्हणजे याचा अर्थ हेच होतो की आपण ज्या पहिल्या दिवशी लावलं तर आपल्या चढता क्रम घ्यायचा, म्हणजे पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, अशा या वाती वाढत वाढत जायचं. बाराव्या दिवशी बारावी बारा वाती लावायच्या, फुलवाती बारा फुलवाती लावल्या बाराव्या दिवशी की नंतर पुन्हा उतरता क्रम घ्यायचा, म्हणजे बाराव्या दिवशी बारा वाती लावल्या की अकराव्या दिवशी तुम्हाला अकरा वाती लावायच्या आहेत. नंतर दहाव्या दिवशी तुम्हाला दहा वाती लावायच्या आहे. अशा तुम्हाला चढत चढत आणि उतरत उतरत तुम्हाला ह्या वाती लावायच्या आहे. आणि शेवटच्या दिवशी जी वात लावताना तेव्हा ती एक लावायची आहे आणि नंतर तुमची ही सेवा पूर्ण होत असते. आणि जी तुम्ही वात लावता, ज्या वातीचे जेमचा बऱ्याच वेळेस असं होतं की वाती पूर्ण जळत नाही, तशाच राहतात किंवा त्याची काजळी तयार होती, तर ती तुम्ही तुमच्या दारापुढे झाडे असतील तर त्याच्या बुडाला तुम्ही टाकून देऊ शकता किंवा तुम्ही शेतात असेल तर शेतात टाका, किंवा वाहतं पाणी असेल तर वाहत्या पाण्यात टाका, विसर्जन करा, असं कुठेही ती ते टाकू नका. तर नक्की ही सेवा तुम्ही सगळ्यांनी करायची आहे, अतिशय प्रभावी आहे. तर तुम्हाला कळालं असेल कशी ही सेवा करायची, सगळ्यांनी करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.